करत आधी दैविक शिवराय सर्व समितींच्या अध्यक्ष उपाध्यक्ष पूर्ण मित्रमंडळ मिळून पूर्ण भुसावळ विमय करण्याचा प्रयत्न केलेला आहे दिनांक सोळा आणि सतरा दोन दिवस शिवजयंती निमित्त वेगवेगळ्या कार्यक्रमाची रूपरेषा केलेली आहे उद्या सकाळी सहा वाजता पावन रोड संध्याकाळी साडेपाच वाजता मशाल रॅली आहे रात्री बारा वाजता जन्मोत्सव आहे परत सतरा तारखेला सकाळी दहा वाजता मोटरसायकल रॅली आहे परत संध्याकाळी मिरवणुकीचे स्वागत आहे शहरातील विविध क्षेत्रात चांगले काम केलेल्या दहा मान्यवरांच्या सन्मानान सन्मान केला जाणार इथं अशा अशा वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे तरी भुसावळकरांनी कार्यक्रमात येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी जय शिवराय शिवजयंती प्रत्येक वेळी चांगलीच होते परंतु ह्यावेळी सगळं सोबत आहे त्यामुळे शिवजयंती चांगलीच होणार आहे आणि पुढेही चांगलेच होणार आहे यातले शिवराज